हॅलो.
हॅलो शर्वरी, अगं तुझ्याशी थोडं बोलायचं होतं गं.
काय गं, काय झालं?
मला बागेत भेटतेस? आपण तिथेच बोलूया.
बरं, येते. तुला काही सांगायचं होते मला.
होय अगं, माझं लग्न ठरलंय आणि कालच मुलाकडच्या लोकांनी होकार कळवलाय आणि पुढच्याच महिन्यात तारीख काढायचं म्हणताय.
अरे वा, मस्त, कॉंग्रॅच्युलेशन. ही तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. मग त्यात काय झालं?
हो अगं, पण मला जरा काळजीच वाटते.
काळजी? कसली काळजी?
शर्वरी, मुलाकडच्या लोकांनी सांगितलंय लग्न सोहळा अगदी थाटात पार पाडायचा आहे आणि तुला तर माहीतच आहे आपल्या घरची परिस्थिती जरा जेमतेम आहे. मग हे सगळं कसं काय होणार? मला फार टेन्शन आलंय बघ.
बस एवढंच ना? अगं मग तू काही काळजी करू नकोस, होईल सर्व व्यवस्थित.
ते कसं काय?
अगं, Harshal Pujari यांचे सप्तपदी वैदिक विवाह संस्था आहे ना.
सप्तपदी विवाह संस्था?
हो, सप्तपदी विवाह संस्था. अगं, माझ्या लग्नाच्या वेळी पण हेच टेन्शन होतं आईबाबांना. तेव्हा सप्तपदी विवाह संस्थेनेच आमच्या लग्नाचे उत्तम व्यवस्थापन अगदी आमच्या बजेटमध्ये करून दिले.
हो, होतीच ना मी तुझ्या लग्नात. मी पाहिलंय, अतिशय सुंदर व्यवस्था होती. कार्यालय प्रशस्त होतं. शिवाय त्यात फुलांच्या रांगोळ्या, सप्तपदी, डेकोरेशन आणि जेवणही उत्कृष्ट होतं.
अगं, एवढंच नाही तर सप्तपदी विवाह संस्थेकडून आम्हाला मॅरेज सर्टिफिकेटही मिळालंय, अगदी कायदेशीर.
हो का?
अगं, आपल्याला काही म्हणजे काहीच आणायचं नसते. सगळी व्यवस्था त्यांच्याकडूनच होते. म्हणजे हार, गुच्छ, पेढे, मुंडावळ्या, वराचा फेटा, इतकंच काय तर गुरुजी सुद्धा सर्व पूजा साहित्यासह उपलब्ध असतात.
अरे वा.
तू काही काळजी करू नकोस. मी सांगते तुझ्या बाबांना की आजच सप्तपदी विवाह संस्थेत जा आणि तुमच्या बजेटमध्ये असलेल्या पॅकेजमधून तुमचे लग्न व्यवस्थित पार पाडा.
हो ग, मी आजच बाबांना घेऊन जाते सप्तपदीच्या कार्यालयात आणि Harshal Pujari यांना भेटते.
नक्कीच. मी तर म्हणते आपल्यासारख्या अशा अनेक पालकांना पडणारा हा प्रश्न सप्तपदी विवाह संस्थेने सहजच सोडविला आहे. म्हणजे कमीत कमी खर्चात लग्न लावून देणे, तेही उत्तम व्यवस्थापनेसह.
खरंच Harshal Pujari यांचे सप्तपदी विवाह संस्था हे आजच्या महागाईच्या काळात सर्वांसाठी बेस्ट ऑप्शन आहे.
आली उमलून माझ्या गाली, प्रीत नवी मखमाली रे, बहरला हा मधुमास नवा.